आज आयडियल फार्मर या कार्यक्रमाला भेट देऊन गेलेले सन्माननीय देवदत्तजी निकम साहेब, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक कृषीरत्न आदरणीय अनिल तात्या मेहर, कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले कारखान्याचे चेअरमन सत्यशीलदादा शेरकर, व्यासपीठावर उपस्थित बंडू शेठ बिडवई, महादू शेठ वाघ, बाबूभाऊ पाटे, आमचे सर्व सहकारी आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम आज संपन्न होतोय ते आयडियल फार्मरचे आयडियल आयडियल फाउंडेशनचे अध्यक्ष आणि आजचे बड्डे बॉय आदरणीय प्रकाशजी अवताडे साहेब, त्यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं वाढदिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. त्यांचे उपाध्यक्ष सन्माननीय वैभव कुमारजी जाधव, रवींद्रजी पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, प्रथमतः आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना मी या जुन्नरच्या शिवजन्मभूमीमध्ये आमच्या ओझर नगरीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आमचं विघ्नहर देवस्थान ट्रस्ट असेल, आमचे सगळे सहकारी असतील, ग्रामस्थ मंडळी ओझर हजार पंधरा सालापासून शेतीमध्ये विशेष नैपुण्य किंबहुना विशेष कामगिरी केलेल्या वेगवेगळ्या पिकावरती वेगवेगळे प्रयोग करून वेगवेगळं उत्पादन घेतलेल्या सर्व शेतकऱ्यांचा खूप चांगल्या पद्धतीनं सन्मान सोहळा करता, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आणि आमदार साहेब आणि तात्या बाबूभाऊ, आजच्या या एक्केचाळीस शेतकऱ्यांमध्ये आमच्या जुन्नर तालुक्यातले देखील तीन शेतकरी आहेत, त्याचा आम्हा सगळ्या जुन्नरकरांना देखील खूप सार्थ असा अभिमान आहे. आणि अवताडे साहेब याच्याबद्दल तुमच्या आयडियल फाउंडेशनला मनापासूनचे धन्यवाद देतो. मुळात धन्यवाद फुकट द्यायचेच नाहीत, त्याचं कारण असं आहे की शिवजन्मभूमी आमचा शेतकरी प्रचंड कष्टाळू आहे आणि वेगवेगळे प्रयोग करणारा असा प्रयोगशील शेतकरी आहे. आपल्या बाजूला बसलेले आमचे महादू शेठ वाघ असतील, सत्यशील दादांनी ऊसाच्या संबंधानं सांगितलं, मग कांद्यात, द्राक्षात, फळभाज्या, पालेभाज्या या सगळ्यामध्ये जुन्नरचा शेतकरी हा अग्रणी राहिलेला आहे आणि त्याबद्दल तुम्ही आमचा सन्मान केलात. आमचे बी टी शेठ समोर बसलेले, मला वाटतं माझ्या वयाच्या विसाव्या वर्षापासून मी त्यांना पाहतोय, केवळ द्राक्षात नाही तर वेगवेगळ्या पिकांमध्ये वेगवेगळे नवनवीन प्रयोग करण्याचं काम आदरणीय बी टी शेठनी केले. महादू शेठ आहेत, आमचे संजूनाना वाघ आहेत आणि मला वाटतं आमचे पिंपरी पेंढारचे गाडगे, ही सगळी मंडळी खूप चांगल्या पद्धतीने शेती करणारी जुन्नर तालुक्याचं प्रतिनिधित्व आज या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं करतायत. खरं तर आयडियल फाउंडेशनला मला धन्यवाद याकरता द्यायचे आहेत की कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून आमच्याकडं शेतकऱ्यांना सुविधा देण्याचं काम होतं. त्याच पद्धतीनं आयडियल फाउंडेशन, खरं तर माझा संबंध आला, मला माहीत नाही, पण एकदा काळे साहेबांचा आणि आमचा फोन झाला आणि शेतात पीक घ्यायचं होतं आणि माती तपासायची होती. मला स्वतःहून त्यांचा फोन आला की आपण असं करतोय आणि चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांना सुविधा द्यायचं काम होतंय. मगाशी मला वाटतं सत्यशील दादांनी उल्लेख केला, आपण आरोग्य चांगलं राहावं म्हणून साधारणतः तिशी पस्तीसच्या पुढं आपला शरीरातला रक्त तपासून त्याच्यावरती वेगवेगळे डायग्नोसिस होतात. हे तीस चाळीस पन्नास घटक कोणकोणत्या, मग तुमचे कोलेस्ट्रॉल असेल, बी पी असेल, शुगर असेल, सगळ्या गोष्टी आपण तपासून घेत असतो. त्याच पद्धतीनं जमिनीचं आरोग्य देखील आपल्याला राखणं गरजेचं आहे आणि ते जमिनीचं आरोग्य राखण्याचं काम आयडियलच्या माध्यमातून होतं आहे. सावंत सर, आपण खूप चांगल्या पद्धतीने सांगितलं. आम्ही राजकारणातली मंडळी आहोत, आम्ही जवळजवळ रोज दशक्रियांना जातो, आमच्याकडे त्याचं फॅड खूप आहे. पण सर सांगताना दुःख हे वाटतंय की त्यातले रोज आम्ही आठवड्यातल्या चार पाच दशक्रिया करतो, त्यापैकी दोन तीन किंबहुना चारही तरुणांचे मृत्यू असतात. आणि त्याच्यामध्ये देखील बानगुडे सर जर पाहिलं तर आमच्याकडं जशी पंजाबवरून कॅन्सर ट्रेन जायची तशा पद्धतीची परिस्थिती आज आमच्या या जुन्नर आंबेगाव तालुक्यामध्ये. एकीकडे आम्ही म्हणतो आम्ही खूप पुढारलो आहे, पण पेस्टिसाईडचा अतोनात वापर वाढला आहे. आणि मी खरं सांगतो की आमच्या शेतकऱ्यांना सर, द्राक्षाच्या शेतकऱ्यांना रेसिड्यू काय, प्री हार्वेस्टिंग इंटरव्हल काय, हे सगळं समजतंय. पण जो पालेभाज्या पालेभाज्या निर्माण करणारा शेतकरी आमच्या नारायणगाव मार्केटमध्ये डेली आमचं खूप मोठं असं मार्केट आहे जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती. या मार्केटमध्ये रोजच्या रोज आमच्याकडे धना मेथी येते. धना मेथीचं मार्केट खूप मोठं आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आज औषध मारलेलं धना मेथी कोबी फ्लावर उद्या किंवा परवा लगेच बाजारात येत असतं. या सगळ्या गोष्टीचं खरं तर आयडियलला मला लोकांचं प्रबोधन, शेतकऱ्यांचं प्रबोधन करण्याचं काम अवताडे साहेब आपल्या टीमने केलं तर निश्चितपणाने त्याच्याबद्दल जनजागृती निर्माण होईल. कधी कधी शेतकऱ्यांना असं वाटतं की मला काय करायचं, मी औषध मारले, खाणारा कोणी ती शहर शहरातला आहे, पण तसं नसतं. तो कुणीतरी आपल्या रक्ताच्या नात्यातला असतो, कुणीतरी आपलाच नात्यातला असतो आणि त्याचा परिणाम निश्चितपणानं आपल्याला भोगावा लागतो. खरं तर या बाबतीमध्ये आपण लोकांचं प्रबोधन करण्याची गरज आहे अवताडे साहेब, मला असं वाटतं. आणि मी महादू शेठ आपल्याला म्हटलं, अनिल तात्या, आमदार साहेब, हे सगळं आपल्यासाठी, मला काय कळत नाही. मी परवा परवा फरशीचं बी, एक एकर फरशी लावायची होती, फरशीच्या बियाच्या पुडा पाहिला, मला कंपनी आठवत नाही, मॉडरेला का कोणतं ते बी होतं, एम आर पी त्याच्यावरती अतुल शेठ एकवीसशे पन्नास रुपये. आमचे बंडा शेठ तिकडे बसलेत आता, हे तुम्ही सगळे त्यातले आहात, तुम्ही आमच्यावरती खरं तर म्हणाल आमच्यावरती बोलता की काय. त्याची एम आर पी तात्या एकवीसशे पन्नास रुपये अर्धा किलोची, आणि त्या दुकानदाराने मला दोन पुढे अर्धा अर्धा किलोचे एकोणीसशे रुपयामध्ये दिले. मला त्याचं गणितच लागलं नाही. मी त्याला म्हणलं हिशेब काहीतरी चुकतंय का, तो म्हणला नाही हे बरोबर आहे. अतुल शेठ, संसदेमध्ये आणि विधानमंडळामध्ये या गोष्टी मांडल्या गेल्या पाहिजेत. एकीकडे आपण खूप पुढे चाललोय असं आपण म्हणतोय, जी एस टी कमी करा या संदर्भानं शेतकऱ्यांची देखील मागणी आहे, तुम्ही ती मागणी मांडताय, पण खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला फसवलं जातं की काय अशी आमची शेतकरी म्हणून धारणा आहे. खरं तर सत्यशील दादांनी मगाशी उल्लेख केला, की मागच्या दहा वर्षामध्ये शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. देशाचे नेते खरं तर शेतकरी नेते म्हणून ज्यांनी आपली ओळख निर्माण केली ते आदरणीय पवार साहेबांच्या नंतर या देशाला कृषीमंत्रीसुद्धा आमच्यासारख्या साध्या राजकारणातल्या माणसाच्या देखील आता मागचे अनिल ताते आपल्याला जर दोन चार कृषीमंत्री केंद्रातले सांगायला सांगितले तर पटकन लक्षात येणार नाही. पवार साहेबांचं नाव पटकन लक्षात येतं. खऱ्या अर्थानं या देशाला शेतकरी घेणाऱ्यांचा सन्मान केला, त्याबद्दल तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद आहे. मी त्याच्यात वाचत होतो, अगदी लहान अद्रकचा शेतकरी असेल, केळीचा असेल, ऊसाचा असेल, द्राक्षाचा असेल, म्हणजे सगळे शेतकरी त्यामध्ये घेतलेत आणि शेतकऱ्यांना एक उभारी देण्याचं काम. खरं तर पुरस्काराने काय होतं तर प्रोत्साहन मिळतं आणि चांगलं काम करण्याचं निश्चितपणाने बळ बळ मिळतं आणि ते बळ देण्याचं काम आयडियल फाउंडेशनने केलं. खरं तर शेती आणि शेतकऱ्यांवरती खूप बोलता येईल, परंतु सर मगाशी तुम्ही बोलत असताना मला सेमिनारमध्ये आपण बोलताय असं वाटलं खरं तर, आणि त्यामुळं वेगळ्या माहोलमध्ये तुम्ही आम्हाला घेऊन गेलात. ऐकायचं होतं पण परिस्थिती वेगळी आहे, कार्यक्रम वेगळा आहे म्हणून ऐकता आलं नाही. मी आयडियल फाउंडेशनला पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि आमचा सगळ्यांचा सन्मान केला, शेतकऱ्यांचा देखील आपण सन्मान केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आयडियल फाउंडेशनचे विशेषत्वानं मनापासून आभार मानतो. खरं तर आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून या विभागाचे खासदार आमचे महाविकास आघाडीचे नेते डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब येणार होते, परंतु त्यांनी काल मला फोन करून सांगितलं की आज हाऊस चालू आहे, त्यामुळे ते सकाळी रात्रीच दिल्लीला गेलेत आणि मी या कार्यक्रमाला येऊ शकत नाही. माझ्याही वतीनं सर्व शेतकऱ्यांना आपण शुभेच्छा द्याव्यात अशा प्रकारचा निरोप दिलेला आहे. मी आपल्या सगळ्या शेतकरी मंडळींना आणि आयडियल फाउंडेशनला आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय बाबू पाटे, बाबूसाहेब भाऊ पाटे असतील, महादू शेटवाघ आहे, बंडूभाऊ बिडवे आहेत, संतोषदादा वाजगे आहेत, आमचे डॉक्टर शेटे सर आहेत, तात्यासाहेब तर बोलतीलच, परंतु सर्व व्यासपीठावरील मान्यवरांच्या वतीनं सर्व शेतकरी बांधवांना त्यांनी केलेल्या कामाबद्दल त्यांचं कौतुक करून त्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो, शुभेच्छाही देतो. आणि आज खरं तर हिंदू धर्मातला श्रावणातला पहिला दिवस, श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, आज श्रावणातला पहिला दिवस आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये श्रावण सुरू होतोय, तो देखील सोमवारी सुरू होतोय, हे देखील एक वेगळं असं आजच्या दृष्टीनं आपल्याला सौभाग्याचा दिवस आहे. म्हणून आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना देखील या श्रावणाच्या आणि श्रावणी सोमवारच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो. गणपती बाप्पाकडे प्रार्थना करतो, माझा हा अन्नदाता सगळ्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये सुख समाधान लाभावं आणि त्यांच्या हातून खरं तर शेतकरीच खरं तर देशाची सेवा करतो, अशी सेवा शेतकऱ्याच्या मा-, हात-, हातून बळीराजाच्या हातून घडावी आणि आमच्या सगळ्या राज्यकर्त्यांना या बळीराजाचं हित जोपासण्याची शक्ती बुद्धी या गणपती बाप्पांना द्यावी अशा प्रकारची प्रार्थना करून थांबतो.